तर नमस्कार मित्रांनो, तुमचं तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तुमच्यासाठी मी खास wedding invitation text PLP file घेऊन आलो आहे. मी एक आधी व्हिडिओ टाकला होता, त्यामध्ये त्या व्हिडिओला भरपूर व्ह्यूज आले, म्हणून मी त्याच्यावर PLP file बनवलेले आहे आणि हा पार्ट 1 आहे. जर तुम्हाला पार्ट 2 पाहिजे असेल kinemasterचा तर प्रोजेक्ट फाईल घेऊन मी येत जाईन. तरी मित्रांनो, जर आपल्या कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या इंस्टाला कोणी फॉलो केलं नसेल तर इंस्टाग्रामला पण फॉलो करा आणि टेलिग्रामला पण जॉईन व्हा. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तरी तिथे जाऊन तुम्ही फॉलो करा. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला PLP जे फाईलचा पासवर्ड दिला आहे, जे फाईलचा पासवर्ड हा तुम्हाला बोलून सांगितलेला आहे, तरी तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर आपण डेमो बघूया.
सावली जशी उन्हात संगतीला, वाट ते उनी उजळी ज्योतीला. अबोल प्रेम हे ये धरतीला, नवा अर्थ ये जुन्या भेटीला. जादू करी स्पर्श हा प्रीतीचा लाभेल का? या फुलाला सुगंध मातीचा, या फुलाला सुगंध मातीचा, या फुलाला सुगंध.
चला तर आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर यायचं. स्क्रीनवर आल्यानंतर pixellab open करायचं. pixellab open केल्यानंतर तुम्ही असा इंटरफेस येईल. त्यानंतर 3 डॉटवर क्लिक करायचं आहे. 3 डॉटवर क्लिक केल्यानंतर हे ओपन PLP file म्हणायचे आहे. ओपन PLP file म्हटल्यानंतर इथं वेडिंग विलेज 0 हा तुमचा इंटरव्ह्यूची पहिली फाईल असेल, ती ओपन करायची आहे. हे बघू शकता तुम्ही, पूर्ण म्हणजे पूर्ण तुम्हाला फुल एडिटेबल दिलेले आहे मित्रांनो. त्यानंतर लेअरमध्ये जायचं आहे, इथं बघू शकता तुम्हाला पाहिजे ते तुम्ही इथं चेंजेस करू शकता. तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही इथं नाव आहे बघा, नाव पण तुम्हाला पाहिजे ते चेंज करू शकता. फुल म्हणजे फुल एडिटेबल दिले आहे तुम्हाला PLP file. हे बघू शकता तुम्ही प्रत्येक नाव हे चेंज करू शकता. इथं तुम्ही कोड वापरून इथं नाव तुम्ही चेंज करू शकता. मित्रांनो, या व्हिडिओचा पासवर्ड हा व्हिडिओमध्ये दिला आहे, तरी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि असा सपोर्ट करत राहा. त्यानंतर PLP फाईलमध्ये जायचे. त्यानंतर नवऱ्या मुलाची ही PLP file आहे, ती ओपन करायची, बघू शकता.
तो उमाकांत म्हणून हे नवऱ्या मुलाचं नाव आहे. इथं पण तुम्ही दुसरं नाव टाकून चेंज करू शकता. त्यानंतर इथं चिरंजीव, नवऱ्या मुलाचं वडिलांचं नाव इथं बघू शकता. हा फॉन्ट तुम्हाला साधाच वापरलेला आहे. इथं तुम्ही डायरेक्ट मराठीत टायपिंग करून सुद्धा लिहू शकता, हे बघू शकता तुम्ही. त्यानंतर इथं फोटो चेंज करू शकता. पूर्ण म्हणजे पूर्ण फुल एडिटेबल आहे हे PLP आहे. मित्रांनो, याचा जर प्रोजेक्ट फाईल तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगा, मी नक्कीच व्हिडिओ घेऊन येईन तुमच्यासाठी. तर पहिला पासवर्ड आहे 44 44. त्यानंतर PLP file 2 नंबरची ओपन करायची. हे बघू शकता, हे नवरा मुलीचं आहे, सेम तसंच आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये काही पण चेंज करू शकता. इथं बघू शकता नवरी मुलीचं वडिलांचं नाव, इथं पण तुम्ही मराठी टायपिंग करून टाकू शकता. त्यानंतर हा नवरा फोटो आहे, इथे तुम्ही दुसरा फोटो जे जे ऑर्डर असेल ते त्यांची फोटो टाकू शकता. त्यानंतर PLP file 3 नंबरची ओपन, शुभविवाह, इथं मुहूर्त वगैरे, इथं साधाच फॉन्ट वापरलेला आहे. इथं तुम्ही डायरेक्ट मराठी टायपिंग करून चेंज करू शकता. मित्रांनो, नक्कीच सपोर्ट करा, तुमच्यासाठी असे नवीन नवीन व्हिडिओ मी घेते. तर दुसरा पासवर्ड आहे 25 25. त्यानंतर तिसरी PLP file open करायची, बघू शकता. तर इथं चौथी, इथं साखरपुडा समारंभ, रविवार, दिनांक, हे इथं मी साधंच फॉन्ट वापरले तुम्हाला. फक्त 5 मिनिटात तुम्ही चेंज करू शकता. तर साधेच फॉन्ट वापरले तुमच्यासाठी, याला युनिकोडची वगैरे गरज काही लागणार नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. त्यानंतर पाचवी PLP file आपण ओपन करून घ्यायची. व्यवस्था इथं पण बघू शकता तुम्ही, फुल म्हणजे फुल एडिटेबल दिलेले आहे तुम्हाला. मित्रांनो, व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओमध्ये पासवर्ड दिलेला आहे, ते व्हिडिओ स्किप न करता बघा. त्यानंतर लास्ट नंबरची PLP file आहे निमंत्रक, इथं बघू शकता निमंत्रकमध्ये साधंच फॉन्ट वापरलं आहे. इथं पण तुम्ही चेंजेस वगैरे करू शकता, काही हरकत नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेत येऊन जाईन मी.
तर तिसरा पासवर्ड आहे 24.